केवळ 44 योजना आणि सेवा अशा आहेत, 44, की ज्याच्याकरता 90% लोक अप्लाय करतात. म्हणजे जर या 44 सेवा आणि योजनांची व्यवस्था आपण नीट केली आणि कमीत कमी वेळामध्ये या 44 सेवा आणि योजना दिल्या तर शासनाकडे येणारे 90% लोक हे शासनाचा जय जयकार करून जातील. आणि म्हणून पुढच्या 3 महिन्यांमध्ये या 44 सेवांवर आता आम्ही लक्ष केंद्रित केलंय. पुढच्या 3 महिन्यामध्ये या 44 ज्या सेवा आहेत या सगळ्या सेवा या ठिकाणी डिजिटल असतील, त्या ऑनलाईन असतील, त्या व्हॉट्सअपवर असतील आणि त्या सेवा सेवा हमी कायद्याच्या अंतर्गत असतील. आणि या सेवा देत असताना एखाद्याने मागणी केली तर तो डिजिटली मागणी करेल. ती मागणी केल्यानंतर त्याची जी फाईल आहे ही डिजिटलीच फिरेल. डिजिटली ती कोणाकडे गेली आहे ते त्याला पाहता येईल. म्हणजे कोणी फाईल थांबवू शकणार नाही, कारण स्क्रीनवर दिसेल की फाईल कोणाकडे अडलेली आहे. आणि AIचा उपयोग केला असल्यामुळे एखाद्याकडे जास्त फाईल अडली तर तात्काळ त्याच्या वरिष्ठाकडे निरोप जाईल की यांनी फाईल अडवून ठेवलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाला स्क्रीनवर पाहता येईल आणि त्याचे जे सेवा हमी कायद्याने दिवस दिलेले आहेत, 15 दिवस, 20 दिवस जे काही दिले असतील तेवढ्या दिवसामध्ये ती सेवा त्या व्यक्तीला कुठलाही ह्युमन इंटरफिअरन्स न होता डिजिटली प्राप्त होईल, ज्या माध्यमातनं पारदर्शी पद्धतीनं आणि वेळेमध्ये लोकांना आपण मदत करू शकू. त्यामुळे पहिल्या 44 या आपण पुढच्या काही दिवसांमध्ये देतो, त्यानंतर 200 सेवा ज्या आहेत त्या 26 जानेवारीपर्यंत देतो आणि 1 मे पर्यंत सगळ्या 1100 सेवा याच पद्धतीने आम्ही देणार आहोत, ज्या माध्यमातनं आज तहसील कार्यालयामध्ये किंवा आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जी गर्दी दिसते ही गर्दीच आपल्याला समाप्त करून टाकायची आहे.